पाहूया प्रश्न. ए प्लस बी म्हणजे ए ही बीची आई आहे. ए मायनस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे. ए गुणिले बी म्हणजे ए ही बीची पत्नी आहे. ए भागिले बी म्हणजे ए ही बीचे वडील आहे. या दिल्याप्रमाणे क्यू भागिले R minus S plus T गुणिले पी असेल तर टीचे क्यूशी नाते काय? मग आता बघायचं, कधी असं उदाहरण शोधत असताना उजवीकडून डावीकडे उत्तर शोधत यायचं. आता बघायचं टी टी गुणिले पी, पी गुणिले टी म्हणजे काय याच्यात? ए ही बीची पत्नी आहे, म्हणजे टी काय झाला? टी या ठिकाणी पत्नी झाली आणि पी काय झाला? पती झाला. त्यानंतर पुढे काय आहे? आता प्लस एस प्लस टी, याच्यात बघायचं एस प्लस टी काय आहे? ए म्हणजे बीची आई आहे, म्हणजे एस ही काय राहील? एस जी आहे ही आई राहील. एस ही काय राहील? आई. म्हणजे ही जी टी जी पत्नी आहे ती ह्या एस ची मुलगी झाली, एस ची मुलगी झाली. आता पुढे काय? R minus S, R minus S म्हणजे काय? ए हा बी चा भाऊ आहे, म्हणजे थोडक्यात याप्रमाणे बघायचं आर मायनस एस की आर भाऊ आहे, आर काय आहे? भाऊ आहे. म्हणजे थोडक्यात हा आर आणि ही आई असणारी स्त्री म्हणजे हे दोघे भाऊ बहीण झाले. आर आणि एस काय झाले? भाऊ बहीण झाले. आता पुढे काय झालं? क्यू भागिले आर. इथे बघायचं ए भागिले बी म्हणजे काय? ए ही बी चे वडील आहे, म्हणजे अलीकडे ए जो आहे ते वडील आहेत, म्हणजे या ठिकाणी क्यू हे वडील आहेत, क्यू हे वडील आहेत, क्यू हे वडील आहेत. कुणाचे वडील आहेत? आर चे वडील आहेत. आर चे वडील आहेत याचा अर्थ आर आणि एस कोण आहेत? भाऊ बहीण आहेत. याचा अर्थ क्यू ची मुलगी एस झाली आणि एस ही काय आहे? एस ही काय कुणाची आहे? टी ची आई आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की क्यू आणि टीचं नातं जर काढायचं असेल तर क्यू ची मुलगी एस आणि एस ची मुलगी टी, म्हणजे आपल्याला म्हणता येईल ती मुलीची मुलगी आहे, म्हणून पर्याय 2. पाहूया प्रश्न. जर ए ने एखादी वस्तू 384 रुपयाला विकत घेतली व 576 रुपयाला विकली, बी ने दुसरी वस्तू 1254 रुपयाला विकत घेतली व 1672 रुपयाला विकली, तर एच्या शेकडा नफ्याचे बीच्या शेकडा नफ्याशी गुणोत्तर किती? मग आता याचं उत्तर काढायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला? आधी प्रत्येकाचा नफा शोधून घ्यावा लागेल, मग शेकडा नफा काढायचा आणि मग त्याचं गुणोत्तर काढायचं. मग आपल्याला माहिती आहे नफा कधी मिळत असतो. नफा म्हणजे विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा झाली की नफा मिळतो. आणि शेकडा नफा कसा काढायचा असतो? शेकडा नफा म्हणजे टक्केवारी. शेकडा नफा आपण काय करतो, या ठिकाणी नफा लिहितो, त्याला गुणिले 100 करायचं आणि त्याने युनिट खरेदी किंमत टाकायची. मग या आपल्याला या शेकडा नफ्याचं गुणोत्तर काढायचं आहे, त्यासाठी आपल्याला आधी नफा काढावा लागेल. मग पहिला नफा बघायचा, एचा नफा. एचा नफा काय आहे तो शोधायचा. मग याची विक्री काय आहे? 576. मग 576 वजा खरेदी काय आहे? 384. म्हणजे काय त्याचा आपल्याला नफा मिळून जाईल. मग 17 वाटल्यास अशी विमान्य करूया आपण. 576 वजा 384, 6 मधून 4 गेले 2, 17 मधून 8 गेले 9, या ठिकाणी हातचा दिला 4 झाले, 5 मधून 4 गेले 1, 192 हा काय झाला? नफा झाला एचा. आता बीचा नफा काढायचा. बीचा जर नफा काढायचा असेल तर या ठिकाणी बीची विक्री शोधायची. बीची विक्री 1672 आहे. मग 1672 मधून 1254 खरेदी वजा करायची. मग या ठिकाणी वजाबाकी करूया. 1672 मधून 1254 वजा करूया. 12 मधून 4 गेले 8 राहिले. इथे हातचा दिला 6 झाले, 7 मधून 6 गेला 1 गेला, 1 राहिला. 16 मधून 12 गेले 4. आणि मग अशा प्रमाणे याचा नफा मिळाला 418. आता आपल्याला याचाही नफा मिळाला, बीचा नफा मिळाला. आता यांचा शेकडा नफा काढायचा आणि मग गुणोत्तर काढायचं. मग शेकडा नफा काढण्यासाठी काय करावं आपल्याला? या ठिकाणी पहिला शेकडा नफा काढूया आपण. या ठिकाणी पहिला शेकडा नफा काढण्यासाठी हा नफा आपल्याकडे 192 आहे. 192 गुणिले 100 करायचे आणि खरेदी किंमत, याची खरेदी किंमत आहे 384 या ठिकाणी मांडायची. आता गुणोत्तर काढायचे म्हणजे या ठिकाणी भागाकार असतो आणि जेव्हा अपूर्णांकामध्ये संख्या असतील तेव्हा काय करायचं आपल्याला, या ठिकाणी आपण गुणोत्तर मांडण्यासाठी म्हणजे भागाकार असतो, गुणोत्तर म्हणजेच भागाकार असतो. मग काय करायचं, या ठिकाणी गुणोत्तर काढण्यासाठी आपण याचा शेकडा नफा काढायचा आहे. 418 नफा इथं 418 लिहिणार, गुणिले 100 होणार आणि याची खरेदी किंमत काय आहे 1254, ही 1254 या ठिकाणी लिहिणार आपण. आता या ठिकाणी आपल्याला सहजपणे लक्षात येत आहे की बघा 19 दुने 38 आणि बे दुने 4 म्हणजे 192 दुने 384.
आणि या ठिकाणी काय होते? 4 त्रिक 12, 18 त्रिक 54, म्हणजे 418 त्रिक 1254. आता पुढे काय होईल? 100 छेद 2 हा गुणोत्तर म्हणजे भागाकार मांडावा लागतो, मग त्याचा व्यस्त होईल. व्यस्त म्हणजे गुणाकार होत असतो. 3 अंशात जाईल आणि छेदामध्ये हा 100 येईल. मग पुढे काय होईल आता? 100ला 100 कट होतील आणि उत्तर म्हणतो आपण हा 3 2 म्हणजे 302 जो आहे, 302 आपल्याला पर्याय तिसरा दिसतो.